Daksh news, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निवडणूक लढणार आणि नडणार असा इशारा दिला होता. त्याचाच पुनरुच्चार त्यांनी केलाय. KARANJAKAR यांची उमेदवारी उद्धव सेनेकडून ऐनवेळी रद्द करून राजाभाऊ वाजे यांना दिल्यामुळे KARANJAKAR समर्थकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. KARANJAKAR यांनी अपक्ष अर्ज दाखल केला असून पुढील वाटचाल कशी राहील याबाबत निर्णय घेण्यासाठी समर्थकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी नाशिक का खासदार कैसा हो, विजयप्पा जैसा हो अशा घोषणा देखील देण्यात आल्या.
आणि आपण.